आणि आपण ना चाललोय पावसाळ्यातली मासेमारी करायला, झुल्याने मासे पकडायला नदीत चाललोय. काय पकडलंस?
गुंजा.
गुंजा आहे, गुंजा. अजून एक गुंजा भेटला मस्तपैकी. हा बघा, झुल्याने मासे पकडायची मजाच वेगळी.
तीन झाले.
इथे पण एक मजबूत मळी भेटला, मगाच सारखा सेम साईज आहे. ही बघा कसली साईज, सोपासारखं मळी. मित्रांनो हे बघा, असे मासे पकडायला लागतायत. पाणी बघा किती झालंय हे गंप्याच्या नादात. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 8 वाजलेत रात्रीचे आणि आपण ना चाललोय पावसाळ्यातली मासेमारी करायला, झुल्याने मासे पकडायला नदीत चाललोय. पाऊस पडला बरेच दिवस आणि आता गेला आहे 2 दिवस, तर नदीचं पाणी आता कमी झालंय साधारण, म्हणजे मासे पकडायला होतील एवढं तरी कमी झालंय, पण मासे भेटतील का माहीत नाही. खवळे बिवळे बघूया इकडे तिकडे भेटले तर. तर विषय काय माहिती आहे मंडळी, आमच्याकडे मरणाची आहे आणि टॉर्च आणलेली आहे एकच, तर टॉर्च विसरून आलोय घरी. ही बघा एक टॉर्च आहे फक्त. बऱ्याच जणांचे कमेंट पण येतात कुठली टॉर्च. ही बघा, ही आयबेलची टॉर्च आहे, कॉम्पॅक्ट साईज एकदम, पण लाईट बघताय खतरनाक आहे. बघा मोड पण मरणाचंच. हो पहिलो आहे, हो पहिलो आहे, हो दुसरो साधारण बारीक, हो तिसरो त्याच्यापेक्षा साधारण बारीक, हो चौथो ब्लिंकर आहे, हो पाचवो दुसरो वालो ब्लिंकर आहे साधारण स्लो वालो. आणि चार्जिंग टाईम याचो 14-15 तास लावूक लागता चार्जिंग का. आईला खोईन बाबा वेज घेतं की खोईन.
गंप्या घेऊया की बघे हवी काय नदीत लावू आता पळती तर पळती खाली
<laughs> आता लावून ठेवूया, खाली पळतील तर. ही बघा भरपूर मंडळी आहे, भावजी आहेत, भावेश आहे, रोहित आहे बऱ्याच दिवसान, गंप्या पण आहे.
पळती तर खाली धरू टाकलंच ना वर ना की मासं फक्त वरना हात घालायचो बुडून
तर खाली नदीमध्ये चाललोय, बघूया काय काय सापडत आहे आज. तर मजा येते मासे पकडायला झुल्याने. तर आपला हात जाळ असताना छोटं, त्याने मासे पकडणार आहोत. ए मासा कोण पकडणार आहे? गंपू भाई. चला इथूनच गंप्या.
वरना खायचीच नाही.
तर गंप्या मासे पकडीत, मी असं दाखवतोय. भावेश पिशवी पकडीत, बरोबर ना भावेश? भावेश पिशवी पकडशी ना?
काटावर ना, काटावर आपली धरत
काटावर नको, जवळ राहा. मासा गंप्या सामान्य नाही पकडणार, मरणाचं पकडीत पटापट. चला नदीत जाऊन भेटूया.
बॅटरी बंद कर आता, पाण्यात पोचलोस तू.
होय,
बॅटरी नाही
तर गंप्या बॅटरी विसरून आलो आणि मी मोठी घरी ठेवली म्हणून गंप्या आणीत म्हणून. आणि आत्ता नदीत करतोय एंटर आपण, बघूया. यावर्षी पहिल्यांदाच आलोय. चिखल मरणाचा वाटा. होय, तुम्ही रॉंग उतरलात मग.
बॅटरी दे चल.
या गावतात ना जाऊच असता तुमका असा कळता काय? हा बघा, एका कसा एक्सपिरियन्स लागता.
तिकडे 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 तिकडे
हो बघा, बघितलात बिना बिना कसं हेचो आलंय.
ही बकरची चांगली.
हा खर्ची मस्त मोठी, पहिलीच खर्ची. उचल गंप्या, सोडू नको, पळता गंप्या.
तुम्ही जावा तिकडं. गाडीतली माणसं अडकून काढते काय
चिखल होतो म्हणून मी याच्यात ना आलं, याच्यात ना मी कसो शानो माणूस. चल गंप्या तिकडं आपण एक तरी आधी पकड. इथं चिंगळा मरणाच येत ना, दाखव.
किती काय अरे नुसता लाखलूक लाखलूक सगळा चिंबूळच आहे.
कोळंबी मित्रांनो छोटी ना खूपच आहे, कडेला दिसणार नाही तशी. आज ना पॅनल नाही LED, फक्त टॉर्चवर तुम्हाला दाखवेन ते काय ते. तर मित्रांनो आता सुरुवात करूया इकडं मासं पकडूक. बघूया आता काय काय सापडता. पाणी जरा आहे जास्त, पण जास्त पाण्यात पण मासे जरा चांगले असतात. बघूया गुंजी बिंजी आहेत का इकडं. इकडं गुंजी बिंजी येतात वर साधारण, पण आता कसं माहिती आहे, पहिल्यांदा आलो ना, लवकर आलोय.
मोठं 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 चेरवं असतं.
हे बघ, हे वेगळे काय ते चपटे मासे पळतात बघ जोरा जोरातच. तो खवळो एक दिसला बारको.
सर्व पण बारको नको रे, करंट आहे इकडे.
पाण्यात मित्रांनो करंट मरणाचो साधारण वाहता पाणी, आपण कडेन बरोबर होईत.
कडेन बरोबर होतं.
कडेन काय ना काय दिसत बघूया. बारीक काळबोंडा बिबोंडा दिसला तर दिसला, अजून तरी काय दिसला ना या. हा बा बघ गुंजा, गंप्या गुंजा आलेला.
गुंजा आला, गुंजा आला, गुंजा
घे गंप्या घे, आहे त्या गेला, आता नाही थांबणार आता.
गेला गेला गेला. नाही गोळीसारखा जाता त्या पुढ्यातच आला होता.
मोठा गुंजा आलेला मित्रांनो पुढ्यातच. हा बा बा बघ गंप्या, हा बघ.
रिटर्न येऊ खवा आणि सावकाश येऊ खवा. पुढं पुढं गेला.
जाऊ दे पुढं बघूया ते का.
हळूहळू घ्या ना.
का बघ.
हळूच हळूच थांबव खावा गंप्या येता या.
हा मी तयारीतच.
गुंजा गंप्या इला बघ. हा गंप्या हळूच घे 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 गंप्या, टाक टाक गंप्या टाक.
पडला
हाय ना बघ, पहिलाच गुंजा गंप्या, सोडू नको.
पडला, बराबर पडला, परफेक्टच पडला.
शाबास, पहिलोच मासो काढला ना गंप्यान गुंजात आपण. एकच नंबर, साईज पण मस्त आहे. हा बघा बोईट मासा, बोई मासा, गुंजा, आपल्याकडे गुंजा म्हणतात. मुलेट.
धरा उडवत बाबा, बेकार उडावता
हां पाणी आहे सुसाटच.
इथे सुचते ना.
अजून दाखवते गंप्या, जरा थांब तू ना, पुढं पुढं गंप्या धावू नको हा आधी.
मी बरोबर चालतोय तर
हां हे हलव जरा बघ काय पाय घालता त्याच्यात, काय खाली पण ती बघ खर्ची केवढी मग घालवला.
बाबा खर्ची केली वाटत.
ही खर्ची आहे बघ साधारण, घे का. कसं माहिती आहे मासं आपण सोडूया नको, पकडूया.
माणसं जास्त आहेत.
माणसं जास्त आहेत.
पुढे गेली टाक इथे गेली.
पुढं गेली गंप्या, हे ती बघ पुढं गंप्या जाऊ देऊ नको, ती का सांग थांब जाग्यावर, पकडत आहे मी, नंतर पुढं जा. पिशवीत म्हणा काय तर पुढं पुढं जा. इकडे भाऊजी पिशवी पकडून आहे. दोन मासे पकडले आपण. भाऊजी मोजून ठेवा काय मासं, दोन झालं म्हणजे सांगू बरं, एवढे एवढे मासं पकडलेलो डायरेक्ट.
हा दोन झाले,
आम्ही म्हणायचे डायरेक्ट हेच सांगतोय, आकडोच सांगतोय ना.
पाणी जरा जास्त आहे ना,
बरोबर आहे, परफेक्ट आहे पण वरती मस्त असं
वरती मासे भेटतील. इकडे कसं माहिती आहे जास्त खवळी बघ ना, आता मासे वर चढले ना त्याच्यामुळे इकडे फक्त खर्चा वगैरे भेटतील. काळबंडा बघूया उंच पाण्यात.
हे ते गुंजा
काय पकडलंस? गुंजा आहे गुंजा, अजून एक गुंजा भेटला मस्तपैकी. हा बघा, झुल्याने मासे पकडायची मजाच वेगळी.
तीन झाले.
भावेश आणि रोहित तिकडे आहे तो बघा, त्याच्याकडे छोटी टॉर्च आहे, हेड टॉर्च बारीकशी.
खाली खाली बघ इकडे बघ,
तर पाणी एकदम क्लिअर आहे मस्तपैकी, फक्त ना मासे जरा दिसत नाहीत. नंतर नंतर ना भरपूर मासे भेटतात साधारण मस्तपैकी. आता कसे मासे कमी आहेत अजून. तसंच पाऊस नव्हता, बोललो जाऊया मासे पकडायला खाली. खर्ची बारीक आहे खाली, बारीक बारीक पण उचला गंप्या. तर आता पाणी ना डीप असेल इकडे, तरी पण बघूया.
एवढी पण बारीक नव्हती. ही काय खर्ची
बघ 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 खवळो घे, मस्त आहे. वरणात टाकला ना गंप्या दाब तरी.
सोडला ना
ना.
पकडला मस्त खवळं भेटलो, खवळो बघा मस्त चकचकीत खवळा.
एवढं विश्वास नाही.
आता तू म्हणतोस नाही म्हणून.
अरे इथं छाताडभर भूक लागला.
काय हा काय
हाय हाय हाय,
हाय ना कुड पायावर पडलाय तुला, दाबून टाकते का?
थांबा थांबा थांबा, दाबू नको एवढा पण उचरा या.
तरी पण जरा गंप्या कामी डुबवलो म्हणून तरी साधारण होईना म्हणून डुबवतो साधारण साधारण रे.
नाही धरल्याशिवाय मासा भेटणार नाही.
भेटलो ना, गुड.
भेटलं काय
खवळा भेटला एक मस्तपैकी. हा बघा, आमच्याकडे चढणीचे मासे नाही पकडू तर नाही, तर असे तरी मासे पकडायला आलोय साधारण साधारण.
आता ऑलरेडी किती
ऑलरेडी एवढं पाणी झालंय, अजून गेलो असतो पुढे पण कसं माहिती पकडणारा पण माणूस पाहिजे. गंप्याची हाईट थोडीशी कमी आहे, गंप्या बुडत तिथं.
कमी पडतं. नाही लय कमी पडता, बघितलंय मी.
होय हा बघा छाताडभर पाणी झाला. मारणाचा गार पण आहे मारणाचा. आज भावेशांनी काय काय पकडलं आणि माहीत नाही. भावेश म्हणता मासं थांबत नाही भुजतं, तर बघा खैपर्यंत गेलं.
इकडे लागतंय का इकडे? तो गेला का पुढे? मेला पुढे गेला तो.
खवळ पेचीत पळतात मित्रांनो. एक आलो असत नाही आलो, फोर्स पाण्याला लय येणार रे.
तो जो गेला
हो हो एक गेलो, एका एका उचल, एका उचल.
इथं बघ, इथं बघ.
हो मस्त आहे, उचल गंप्यात एका भेटलो ना, गुड. मस्त मस्त भेटला. हा बघा
चाव चाव
कोणाक माशाक
खावल्या बोलत चाव.
मस्त.
इथे असं कडेन दाखव, म्हणजे पुढे जाऊन रापकन पकडतो.
म्हणून उतारले तुका सांग, म्हणून तुका सांगितलं ना इथं मासं गाठत म्हणून. पुढे गुंजा आहे गंप्या, हाय ना
हा हा पुढे हा तुझं
आला
गुंजा मस्त. हा टाको टाको पिशवी में बस पुढ्यातच इला.
हा नाही पकडलंय बारकी पिशवी.
माका धर म्हणता, माका धर, धरला ना गंप्यान लगेच. खर्च बारीक. हे बघ, हे आपलं हात जाळं बघितलं असेल तुम्ही तरी, काही नवीन मंडळी असते बघणारी. तर मस्तपैकी गोल टाकायचा माशाचा, रात्री मासा पळत नाही जास्त.
इकडे मासे मार नंतर पण मारायचे.
मग बघतो हो, जरा थांबा फक्त.
तो मासा पुढे गेलो. गमते गमते गमते
गंप्या खवळा खवला मॅन, शाबास.
इकडे ना चाललंय.
काय करू इकडे मासे भेटतील जरा.
असं काम असतं.
फडफडताय.
तर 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 तर
काम नाही पडलाय.
इकडं काहीतरी गाठत, इथं गाठत. थांबा गंप्या दाखवते तुका काहीतरी भारी जालिम. काळबोंडा बारीक हा बघ, खर्ची मोठी
काय बुंदा बुंदा
अरे तो खर्ची पण केवढी आहे चांगली.
चांगली साईज आहे गंप्या, सोडू नको. अगोदर गेली की पकडलंस ना, शाबास.
खरं पकडलं ते अगोदरच नाही गेला.
रापला म्हणजे मित्रांनो गेलेली आहे ती, अगोदरच गेली, त्याच म्हटलंय ना, असं वाटला माका अगोदर गेली ती.
अरे इब आता उडावली.
अरे गंप्या तू मासं पकडतसस. तांबूशी भेटली एक छोटी, ही बघा
बघ काट लागलं जो मरणाचं पुढे हात टाकलं.
मस्त मस्त भाऊजी जायत हा, धरून रवा. हे पहिलीच तांबोशी दिसली छोटीवाली.
गुंजी येतात
मध्ये मध्ये ना गुंजी येतात वरून, पण ती अचानक पुढ्यात येतात ना, मग काय ऑप्शन नाही त्याला. आणि गुंजा खूप शार्प असतो. हा बघ खर्ची होती, खर्ची आहे एक मस्तपैकी. मस्तच आहे, चांगली खर्ची आहे एक चांगल्या साईजची. अशी दाबायची एकदम खर्ची ना, तुम्ही हातातून सुटली ना तर खालून झुला वरती करून जाणार हमखास. ही बघा मस्त साईज खर्ची. काय काय ठिकाणी खरबी पण बोलतात तिला,
खरबू खरबू
खरबू. तुमच्याकडे काय बोलतात?
खरबू म्हणतात खरबू.
खरबू म्हणतात भाऊजींकडे देवरुखला.
इथं काय दाखव नाही पान सॉरी
मोठी साईज हा कंप्या, सोडू नको. मोठी साईज हा साधारण. गुंजा होता एक चांगल्या साईजचा. बघूया आता कंप्या पकडता काय. काय कंप्या
रिपोर्ट काय म्हणतोय? हाय हाय हाय.
हाय ना, गुड. मस्त साईज आहे चांगली, लपला होता. ही बघा कसला चकचकीत गुंजा, एकच नंबर. चला तर खाडीतले पण छोटे छोटे मासे वरती येतात, गुंजी वगैरे किंवा तांबोशीची छोटी पिल्लं वरती येतात.
आता मेन हा
जरा ह्या लोकांनी काय पकडला तर बघूया जरा. दिव्याबत्तीवरती टॉर्च त्यांची विजायला आली अक्षरशः. खर्चे पकडला नाहीत मस्त,
खर्चे पकडला नाही जाऊ हे तसंच वाढवा थोडे.
खर्चे पकडला नाहीत मस्तपैकी, साधारण साधारण मस्त.
काय
बाकी काय नाही भेटला, खर्चेच खर्चेच.
बाकी काय नाही, बाकी
पॅनल जरी असताना ते
बॅटरी मरणाची उजेड देता रे भावेश तुझी.
काळान दिसताना.
<laughs> इलो आम्ही
नाही, ह्या काय तर वेगळाच हा.
काय शेतू का आता, शेतू का, शेतू का, शेतू का कंप्या, शेतुका पण चांगली साईज आहे, एकच नंबर.
काटे
शेतूक भेटला मित्रांनो, मोठा मासा आहे पण मस्त.
काट लागलं मरणाचं म्हणून म्हटलं काय तर वेगळाच आहे.
मी बोले खवळो हा, फक्त चकाकत होतो ना रे. शेतूक भेटला आहे बघा, मस्त साईजचं एकदम चांगलं आहे, एकच नंबर. मानकूट टोचून टाक. मी बोलो खवळो हा मित्रांनो, बघा एकच नंबर भेटलो मासो.
खवळू काय
कोळंबी किती आहे बघा, बारीक, खूप कोळंबी आहे बारीक.
मी एक पकड
ही कंपनी एक साधारण चांगली साईज पकडली आहे. हे बघा, ही अशी साईज तरी पाहिजे चिंगळाची. ही बघा चिंगूळ खूप आहे इकडे. हे बघा, हे बघ, हे बघ, ह्याला पकड ना, मोठे हे बघ, दोन चार दिसतात
हे मोठे, हे बघ, दोन आहेत, दोन आहेत.
बघ किती ते कसले
मध्ये मध्ये मोठे आहेत, मस्त चांगली साईज आहे.
असा घरी एक लावू भेटत
घरी लावायला चांगली. मळी बघा मित्रांनो, कसला मळी आहे, साईज बघा काय आहे. फक्त गंप्या पकडू देत मग दाखवते तुमका. खर्ची काय करतास, झप ढोपटून दाखव जरा.
झोपटून दाखव.
झोपटले.
हां साईज दाखव हाता कसं. ही बघा साईज बघा, कसलो मळिया बघा, जबरदस्त. टाक, एकच नंबर. इकडे ना दोन चार मळी दिसलेत मस्त. हा एक पकडला मोठा, पण दाखवतो तुला लाईन का घे पळालो बघ. हो पुढे एक मोठा मस्तपैकी मळी आहे ता मस्तपैकी गंप्या.
पुढे एकदा गेला
आता कसा धाव्याचा झुला होता.
छोटा झुला हवा आता भाविष्यकडे आहे ना मित्रांनो, ते पाहिजे होतं झुलायला. हे मोठा आहे ना भेटलो एका घे उचल. मोठा तो पण गेलो खय तो, इथं मोठा होता तो पण गेला गंप्या.
एक भेटला, एक मारला
अरे हे एक भेटले.
एक भेटला ना गुड.
पडला तो पण.
बारकं होतं म्हणून.
इथे मोठा होता तो पळायला सांगतो काय सांग.
अगं इथे
ह्याला घे, मस्त आहे.
हा बारका झुला होता.
छोटा झुला पाहिजे, छोटे मासे पकडे इकडे गाठत खय तरी.
खाली आहे, खाली आहे.
भाई मळी आहेत रे मध्ये मध्ये खाली.
भाऊ इकडे खाली आहे, खाली.
इकडे एक मळी भेटला मोठा मस्तपैकी भेटला, म्हणजे गंप्या पकडीत तेव्हा.
बाहेर काढीत तेव्हा म्हणायचं भेटलं.
होय मस्त साईज आहे.
आपण त्या तिकडनंच रे,
इकडे इकडे खुर्ची यायची
आपण तिकडनंच.
काळी खर्ची घेऊन टाक,
ही गेली.
गेली तर जाऊ दे गंप्या. इथे पण एक मजबूत मळी भेटला मगाच सारखा सेम साईज आहे. ही बघा कसली साईज, सोपासारखं मळी.
इकडे हा बाहेर तसंच खरं.
धरून राहा का, धरून राहा जरा. इकडे ना मध्ये मध्ये मळी सापडत आहेत, असं वाटलं नव्हतं मळी सापडतील पण सापडत आहेत मळी.
हा धरलं तुला.
हो बघ बाहेर आलो गंप्या, बाहेर आलो बघ तिथंच आहे मळी मित्रांनो. झुल्याच्या बाहेर गंप्या झुला रापता राप राप. <laughs> आता आलो ना नाही अजून. हो बघ इथं, हो पुढे पुढे अजून पुढे पुढे ठेव बघ. हे ना इकडे पाटी पाटी जरा पाटी आहे ते बघ हातात. मोठं चांगलो चांगलो ना साईज. मी बघा कसली साईज आहे, एकच नंबर.
बाकीच भेटलो नाही.
खवळो भेटलो मित्रांनो, मळी एक आहे इथं. हो बघा कसलो मस्त आहे. हलवू नको, पाण्यात लय प्रेशर आहे. शाबास पकडला मस्तच. खवळा आहे पुढे टाक.
चल काय भेटत का उचलू
उभं एका उचल, एका उचल, हो बघ.
मळी आता इथे.
नाही खवळं मस्त उचलते का मी इकडे बघतोय तोपर्यंत. राप भेटलो गुड.
अरे बाबा,
अरे आई
ती बघ ती बघ ती बघ, लपताय लपताय गंप्या, घे गंप्या घे गंप्या घे. आता पळत लयच मोठी खर्ची आहे गंप्या, घालवू नको. दाबलंस? गुड. एकच नंबर साईज भेटली खर्चीची.
आता मरणार नाही ती.
ही बघा कसली साईज आहे, असली साईज नको खर्चीची. मित्रांनो हे बघा, असे मासे पकडायला लागतायत. पाणी बघा किती झालंय या गंप्याच्या नादात. आता कमी पाणी कमी पाणी म्हणून.
झुला पडला तर
खय गेला खय गेला खय, पण असंच तिथंच खय तरी.
एवढा पाणी आहे.
थांबालय.
येड्यात त्याच्याला तर बघ किती लागलं पाणी.
जबरदस्त चिंगूळ मेल्या.
इकडे एक मस्त की चिंगूळ आहे, चांगल्या साईजचा टायगर आहे, टायगर. गंप्या भेटला ना? गुड. झोपटवणी दाखव, मस्त दाखव का. टायगर आहे यो, नदीतला आपल्या नाही, गोड्या पाण्यातला टायगर प्रॉन्स आहे, मस्त आहे.
कोचून टाक
शाबास. खर्ची आहे एक गंप्या. इली आपण बघ. अरे गंप्या बाहेर बाहेर, गंप्या बाहेर, पुढं घे झुला बाहेर आहे. हां आता राप. भेटली भेटली काय? इथंच होती ही काय ती काय?
पकडू का तुला?
अरे गंप्या ती काय? हां
अरे हातात ना सुटली ती.
भेटली मित्रांनो, खर्ची होती एक मोठी. <laughs> गंप्या वर काढू की नको? मस्त मस्त, एकच नंबर. ही बघा साईज बघा, मळ्याची साईज बघा, काय साईज आहे बघा, खतरनाक. नंतर दाखवते तुमका कसलं मळी पकडलेलं होतं. सोडू नको आता त्या. भेटलो.
तिला बांगडोट आहे.
ही बघा कसली साईज आहे खवळ्याची, मोठं खवळ. तो बघा भावेश ना छोट्या झुला, भावेश झुला दाखव आपला साईज. भावेशकडे साईज आहे नाही बघा, ही मळी वगैरे पकडायला मस्त आहे छोटी.
तिकडनं यायचं आपण तिकडे पाठवायचं.
थांब जरा भावेशाक दाखवतो एक जरा, एका जरा थांब, एक मळी दाखवून येते लगेच.
बारको इकडे असं हा
बघ यांच्याकडे बॅटरी पण लय मोठी आहे ना. तो बघ खर्ची गेली ती.
पाय गमत्या ती बघ, ती बघ पाटल्या, ती बघ, ती बघ.
हा होय होय, ती बघ दिसली काय ती बघ.
दिसली काय? नाही
पकड, दाबा ते का दाबा, मानगुट दाबा,
मानगुटा पण ते पाय एकदम जास्त हे करीत नाही, पडपडवी.
मोठी साईज आहे गंप्या, दाबा ते का दाबा.
आधी वरतो टाका.
हा हा शाबास, पकडला की गेली गंप्या, गेली वाटता. गोळा केला आणि झुला गेली. चला येवा. हा घेच आता, आता घेच गंप्या.
भेटलो गुड, मस्त.
शेवटी खैर आलो, पाठी आलो तिकडं,
पाटणावर आलो तो,
पाटणावर आलो. खवळा काढून घेऊ आताच.
म्हणजे घरी उगाच तरी हे नको, टाइमपास नको नाही.
होय गेलं की ह्याच्यावर टाकलं, गॅसवर, तव्यावर टाकलं.
टाकले.
भाऊजीने मस्त पिशवी पकडूक साथ दिला नाही होती सुसाटमध्ये. चला तर मित्रांनो मासे पकडून झालेत, 9:30 झाले असतील कदाचित, 9:30 पावणे झाले. तर बरेच मासे पकडले तसं वाटतंय, दाखवतो थोड्या वेळाने किती पकडले ते. तर वरती जाऊया, तिकडे दाखवतो तुम्हाला किती मासे पकडले ते.
चला आमचं बताबू.
बता बघूया किती पकडला नाही मासं, काय काय पकडला नाही. खर्चेच पकडला नसती, कडेन कडेन पकडला नाही ना, एकाच वाटो पकडला नाही साधारण.
सुक्या सुक्या काय भेटणार रे?
हे बघा
काढू तर लय बघत
खर्चे <laughs> काडवी दाखव, हे आहे बघ काडवी काय आणला ना, जरा या भावेश पकड, का पकड.
बिग साईज धरले काढवे.
ही बघा काडवी पकडला ना भावेशान, त्या पण झुला आपटून बिपटून. आणि खर्चेच जास्त, मळी नाही वाटणार भावेश याच्यात.
नाही तर काय दोन तीन हे बघ साधारण.
हा 2-3 मळी आहेत पण चांगली साईज हा. मग आपण पकडलेलो आता साईडला बघूया. आम्ही पकडलो ना मस्त पकडलो मधले मधले, आम्ही कसं उंच पाण्यात बघितलं ना, तांबवसा पण एक पकडलेलो भावेश. हे बघा शेतूक बघ कसला भेटला भावेश, मस्त याक शेतूक.
तांबूसा काय चेंगू चांगला आहे तर आमच्या नावावर होता, साला झुल्यात ना पळाला.
तांबवसा काय हा बघ तांबवसा,
होय
बाबा चिंगूळ कसला नाही, मी बोलले टायगर आहे नाही, व्हाळातलाच आहे मित्रांनो, ह्या गोड्या पाण्यातला मोठा चिंगूळ
हे बघ चांगले तीन हातून भेटले असते.
मी म्हटलं ह्यो मळी की काय, ह्यो बघ घाबरलंय ना रे बघून.
नाही. मळी आहेत 2-3 मोठं, थांब दाखवतो. हे बघ कसलं, हे बघ. आणि मळी खाया.
हे गुंजवले की ह्यो भारी आहे.
हो का?
हे बघा.
गुंजवले ना म्हणजे
गुंजी पण आहेत 2-3, ही बघा ही गुंजी आहे ती बघा.
ही गुंज
अजून अजून एक आहे बघा, 4 गुंजी आहेत, चार गुंजी. खर्चा बघा 2-3 मस्त भेटल्यात मजबूत. मळी फक्त एवढेच भेटलेत आणि मध्ये मध्ये बारके आहेत थोडेसे, पण साईज बघा ह्या मळ्यांची साईज बघा कसली आहे. हा बघा असला मळी पाहिजे मजबूत. हा एक गुंजा पाचवा. तर चला मित्रांनो मासे भरूया आता पिशवीत परत, आणि घरी गेल्यावर विषय बघूच आम्ही. तुम्हाला दाखवण्यासाठी इथे थांबलो फक्त, पण मजबूत भेटले मळी.
टाक चल.
मळी एक नंबर हो बघ, काळो कसलो मळी हा, खतरनाक.
तो नाही बघितला
हा एकच नंबर साईज आहे.
बघ
तोच मोठा त्याच्यात.
होय कसली साईज बघा मळी यांची मित्रांनो, जबरदस्त साईज आहे हा. हे ना नंतर नंतर भेटतात. हा चिंगोळ ना भावेशाच्या नावावर होता, भावेशाच्या झुल्यात ना काही गडबडला,
यस
तर माझ्या नावावर झालं.
गंप्याच्या नावावर झाला.
एक पॅकेट भारी आहे.
खर्चे पण मस्त मध्ये मध्ये भेटले.
हे एवढा मली पाहिजे आता.
हे खवळे तिकडे, हे बघा हे खवळे भेटले इकडे, मस्त आहेत खवळे पण. चला तर यावर्षी पहिल्यांदाच मासे पकडायला गेलेलो. ॲक्च्युली एवढ्या लवकर जात नाही, पण कसं माहिती आहे 2 दिवस पाऊस गेला ना, आणि आता कसं पाणी पटापट आटतं, नंतर पावसाळ्यात लगेचच आटत नाही. साधारण 7-8 दिवस पाऊस जावा लागतो, त्याच्यानंतर साधारण जाता येतं नदीमध्ये. तर मजा आली पण मासे पकडायला, असे पण मासे पकडायला जाम मजा येते. आणि ही मासेमारी फक्त आपली पावसाळ्यातच चालते इकडे, नाही तर कधी कधी आपण जातो समुद्रावर तिकडे, ते गुंजी वगैरे भेटतात, काळबुंडी वगैरे, पण इकडे कसे वाळ्यातले मासे भेटतात मस्तपैकी. तर चला आता कल्टी मारूया, हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे कसले बघ बघितलं.
भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
हवा टाईट.